नमस्कार, मी पूनम Krishiv Bhakti Sagar या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण महाशिवरात्रीचा दिव्य उत्सव एकत्र साजरा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हर हर महादेव. आजचा ब्लॉग खूप खास आहे, कारण महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आम्ही श्री नागेश्वर मंदिरात महादेवांच्या दर्शनासाठी आलो आहोत आणि आजचा अनुभव खरंच अविस्मरणीय ठरला. मंदिरात प्रवेश करताच एक दिव्य आणि शांत ऊर्जा जाणवते. संपूर्ण परिसर सुंदर लाइटिंगने उजळून निघालेला आहे. रंगीबिरंगी दिवे, फुलांची सजावट आणि आध्यात्मिक संगीत, सगळं वातावरण भक्तिमय झालं आहे. दर्शनासाठी भक्तांची खूप मोठी रांग लागलेली आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेच अत्यंत श्रद्धेने उभे आहेत. प्रत्येकाच्या ओठावर एकच जयघोष, हर हर महादेव. रांगेत उभं असतानाही कंटाळा येत नाही, कारण आजूबाजूला सतत भजन, ढोल, ताशे आणि शंखनाद ऐकू येत आहे. स्वयंसेवक खूप छान व्यवस्थापन करत आहेत. मंदिराची सजावट तर खूपच आकर्षक आहे. फुलांचे तोरण, दिव्यांची कमान आणि सुंदर रांगोळी, प्रत्येक कोपरा फोटो काढावा असा वाटतो. इथे महादेवांची एक भव्य मोठी मूर्ती उभारलेली आहे आणि तिच्या मागे डिजिटल प्रोजेक्टरने सतत शिवचरित्र आणि आध्यात्मिक दृश्य दाखवलेले जात आहे. ते दृश्य पाहताना खरंच अंगावर रोमांच उभे राहतात. आज खास गोष्ट म्हणजे महादेवांच्या लग्न सोहळ्याची प्रतिकात्मक मिरवणूकही काढली आहे. बँड, ढोल, ताशे, लेझिम, पूर्ण लग्न सोहळ्याचं वातावरण तयार केलं आहे. जणू काही खऱ्या अर्थाने शिवविवाह सोहळाच सुरू आहे. भक्त नाचत आहेत, गात आहेत आणि आनंदाने सहभागी होत आहेत. वातावरणात उत्साह, भक्ती आणि आनंद तिन्ही गोष्टी एकत्र जाणवतात. मंदिर परिसरात प्रसाद वाटपही खूप छान पद्धतीने चालू आहे. गरम गरम प्रसाद भक्तांना दिला जात आहे. लोक शांतपणे रांगेत उभे राहून प्रसाद घेत आहेत. सेवा करणाऱ्या सर्वांचे मनापासून कौतुक वाटते. लहान मुलांसाठी खास आकर्षणही ठेवले आहे. खेळणी, छोटे स्टॉल आणि खेळण्याच्या वस्तू उपलब्ध आहेत. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मन खूप प्रसन्न होतं. कुटुंबासोबत, मित्रांसोबत हा दिवस साजरा करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. भक्ती आणि उत्सव यांचा सुंदर संगम आज इथे पाहायला मिळाला. दर्शनाचा क्षण आला तेव्हा मन पूर्ण शांत झालं. महादेवांच्या पिंडीसमोर उभं राहिल्यावर नकळत डोळे मिटले गेले आणि फक्त एकच प्रार्थना मनात आली, सर्वांना सुख, शांती आणि सद्बुद्धी दे. आजचा दिवस खूप सुंदर गेला. भक्ती, सजावट, सोहळा, प्रसाद, बँड, मुलांचा आनंद, सगळंच परफेक्ट अनुभव होता. तुम्हीही शक्य असेल तर महाशिवरात्रीला मंदिरात जाऊन दर्शन नक्की घ्या.